दिग्रसच्या प्रभाग 9 मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रचाराला जोरदार सुरुवात. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दिग्रस नगर परिषद निवडणुकीत आपल्या उमेदवाराच्या प्रचाराला वेग दिला आहे आणि प्रभाग 9 मध्ये त्याची ऊर्जा वाढत असल्याचे चित्र आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ पंचशिला वाल्मिक इंगोले, प्रभाग 9 अ चे रामेश्वर सदाशिव नरडे व प्रभाग 9 ब च्या सौ प्रियंका तुषार मोरे यांनी आपल्या प्रभागात प्रचाराला जोरदार सुरुवात केली असून प्रभागातील नागरिकांनी भरभरून आशीर्वाद देऊन निवडून आणण्याचे वचनही दिले आहे. या प्रचाराच्या वेळी सौ वैशालीताई संजय देशमुख, रवींद्र भाऊ अरगडे, उबाठा गटाचे पदाधिकारी, महिला मंडळ व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व जनतेला, दिग्रसमधील सर्व नागरिकांना विनंती करते की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामार्फत खासदार साहेब संजयभाऊ देशमुख यांनी आमच्यावर जो विश्वास टाकून आम्हाला उमेदवारी दिली, त्याबद्दल आम्ही जनतेची सेवा करण्यासाठी तत्पर आहोत. दिग्रसचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी सदैव आम्ही तयार राहू आणि म्हणून माझं सर्वांना विनंती आहे की आम्हाला तीनही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व माननीय संजय भाऊ देशमुख, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी सौ पंचपुला वाल्मिकजी इंगोले आणि रामेश्वर सदाशिव नराळे, सौ प्रियंका तुषार मोरे या प्रभागामध्ये उमेदवारी यांना दिलेली आहे. या ठिकाणी संजय भाऊ यांनी सर्व प्रभागामध्ये गोरगरीब आणि कार्यकर्त्यांना तिकिटा दिलेल्या आहे. तिकडं संजय राठोड यांनी सर्व धनधानगड्यांना तिकिटा दिलेल्या आहे. काही तर त्याच्यामध्ये सर्व ठेकेदार सुद्धा आहे. एक तर बिल्डरला प्रभाग 2 मध्ये या ठिकाणी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केल्यानंतर त्यांच्यावर SIT चौकशी बसवली, अशा लोकांना त्यांनी तिकिटा दिलेल्या आहे. मी दिग्रसच्या सर्व जनतेना एवढंच आवाहन करतो की या ठिकाणी जे कार्यकर्त्यांना तिकिटा दिलेल्या आहे त्यांना मशाल या चिन्हावर प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.